2007 साली सावली चॅरिटेबल ट्रस्ट या सार्वजनिक न्यासाची स्थापना झाली. सावलीचे कार्य मुख्यत्वे करून पालघर जिल्ह्यातील विक्रमगड आणि जव्हार या भागातील आदिवासी तसंच रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कर्जत, कुडाळ, रत्नागिरी आणि पुणे भागातही आहे. सावली वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात अनेक प्रकल्प राबवत आहे. सावली जात, धर्म, भाषा विचारात न घेता गरजूंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. सावलीने दुर्गम डोंगराळ भागातील आदिवासींसाठी जव्हार तालुक्यातील वाळवंडा येथे 2200 चौरस फुटांचं सावली मेडिकल सेंटर तसंच 3 फिरते दवाखाने सुरू केले. याद्वारे दर आठवड्यात सुमारे 164 गावातील 1,65,000 आदिवासींना वैद्यकीय सेवा उपलब्ध झालेली आहे. तर पॅथॉलॉजी इक्विपमेंटमुळे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या करता येतात. त्याचबरोबर 8 खाटांचे डे केअर सेंटर, सुसज्ज आणि वातानुकूलित असे दंतचिकित्सा आणि नेत्रचिकित्सा केंद्र आणि एक्सरे युनिटसुद्धा आहे. फिरत्या दवाखान्यातून सुद्धा पॅथॉलॉजी इक्विपमेंट, डॉक्टर, नर्स, औषधे वगैरे सर्व सोयी उपलब्ध आहेत. सगळी फक्त 20 रुपयामध्ये पुरवली जातात. या वैद्यकीय सेवेचा लाभ दरवर्षी 60 ते 70 हजार आदिवासी घेतात. आरोग्याच्या सुविधांपासून वंचित राहिलेला हा समाज निरोगी राहावा म्हणून सावली सतत प्रयत्नशील असते.
सावलीच्या परिचयात अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. तुम्हाला फिल्म दिसले. कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, अजून खूप लोकांचे सत्कार व्हायचे आहेत आणि पुढला कार्यक्रम आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. फक्त एकच सांगतो की देणाऱ्याचे हात हजारो असतात, काम करणाऱ्याचे काम कमी असतात. ते जर वाढले तर समाज सुधारेल. मुंबईपासून 125 किलोमीटरवर, फक्त 125 किलोमीटरवर असलेला हा भाग इतका दुर्लक्षित, दुर्गम आहे. अजूनही तिथे रस्ते नाहीत, पाणी नाही, वीज नाही आणि मुख्य म्हणजे दळणवळणाची साधनं नाहीत आणि तरी कोणाला त्या भागाबद्दल काही पडलेले नाही. आमच्यासारख्या किती संस्थांनी तिथे किती कामं केली तरी ते अपुरीच आहेत, परंतु तरी आपण निराश न होता काम करायचं आणि त्या आदिवासी उपेक्षितांच्या चेहऱ्यावरचं हास्य आपण बघायचं आणि ते समाधान मानायचं. हाच सावलीचा एकमेव सावलीचं धोरण आहे, इच्छा आहे. तुमच्यासारखे मंडळी सावलीला खूप मदत करतात म्हणून सावली गेल्या 12 वर्षात ही प्रगती करू शकली. त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. परत सुहासजी कबऱ्यांचा मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला इथे बोलावलं आणि आमच्यासारख्या छोटं काम करणाऱ्या माणसाला कबऱ्यांसारखा इतका मोठा माणूस आमचा सत्कार करतो, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.